राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज चार डिसेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. मुख्यमंत्री पदावरून उठणार पडदा, आज ठरणार राज्याचा मुख्यमंत्री. सत्ता स्थापनेच्या घोळावर आज दिनांक चार डिसेंबर रोजी पडदा पडण्याची शक्यता आहे, कारण भाजपच्या गटनेत्या निवडीची बैठक विधान भवनात सकाळी दहा वाजता होणार आहे. या बैठकीत मुख्यमंत्री पदाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. भाजपनं गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन मुंबईत दाखल झालेत. आमदारांशी औपचारिक चर्चेनंतर गटनेता निवड प्रक्रिया पूर्ण होईल. एकनाथ शिंदे यांच्या प्रकृतीत अचानक बिघाड झाल्यानं ते ठाण्यातील खासगी रुग्णालयात दाखल झाले होते. मात्र काही वेळातच उपचार घेऊन ते बाहेर पडले आणि त्यानंतर वर्षा सरकारी निवासस्थानी आमदारांशी चर्चा केली. या बैठकीत सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या निर्णयाची चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. शिंदे यांचा आधी मुख्यमंत्री पदावर दावा होता, पण भाजपच्या बहुमतामुळे ते मागे हटलेत. शिंदे यांना हवे असलेलं खातं मिळवण्यासाठी भाजपनं त्यांच्यावर दबाव टाकल्याचा आरोप केला जातोय. या दबावामुळे शिंदे काही दिवस एकांतवासात होते आणि त्यानंतर त्यांनी आमदारांशी संपर्क कमी केला. दुसरीकडे अजित पवार दिल्लीमध्ये भाजपसोबत खाते वाटपावर चर्चा करण्यासाठी थांबले होते आणि सत्ता स्थापनेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपसोबत चांगले संबंध राखले. भाजपनं शपथविधीच्या तयारीला वेग दिला असून त्यांच्या नेत्यांनी सरकारी यंत्रणेसोबत काम करत संपूर्ण यंत्रणा ताब्यात घेतली आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दरेकर, मोहित कंबोज आणि फडणवीस यांच्या निकटवर्तीयांनी एरजार तयारी सुरू केली आहे. फडणवीस यांची गटनेता म्हणून निवड निश्चित झाल्यामुळे त्यांची टीम आगामी शपथविधीसाठी आघाडीवर आहे. फैंजल चक्रीवादळाचा प्रभाव आज राज्यात, वादळी पावसाचा इशारा. बंगालच्या उपसागरातील फैंजल चक्रीवादळ प्रणालीमुळे राज्यात पावसाला पोषक हवामान तयार झालंय. अनेक ठिकाणी किमान सतरा अंशाच्या पुढे गेल्यानं थंडी गायब झालेली आहे. आज दिनांक चार डिसेंबर रोजी राज्यात तापमानातील वाढ कायम राहून सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात विजांचा वादळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. फैंजल चक्रीवादळ जमिनीवर आल्यानंतर तीव्रता ओसरून कर्नाटक किनारपट्टीवर ठळक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. अरबी समुद्रात सरकत असताना या प्रणालीची तीव्रता कायम राहणार आहे. देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा तडाखा कमी अधिक आहे. मंगळवार दिनांक तीन डिसेंबर रोजी पंजाबमधील भटिंडा इथं देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली.
धुळे येथील कृषी महाविद्यालयात नीचांकी चौदा अंश तापमान नोंदलं गेलंय. ढगाळ आकाश आणि पावसाळी हवामानामुळे राज्याच्या किमान तापमानात मोठी वाढ झाल्यानं थंडी नाहीशी झाली आहे. मंगळवार दिनांक तीन डिसेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये सांताक्रूझ इथं उच्चांकी चौतीस पूर्णांक नऊ अंश तापमानाची नोंद झाली आहे. आज चार डिसेंबर रोजी राज्यात ढगाळ हवामान राहण्याची शक्यता असून किमान तापमानातील वाढ कायम राहणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या पावसाची शक्यता आहे. तर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. बीड वगळता हरभऱ्याची अजून अपेक्षित पेरणी नाही. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या तीन जिल्ह्यात बीड वगळता इतर दोन जिल्ह्यात सर्वसाधारण क्षेत्राच्या तुलनेत हरभऱ्याची अपेक्षित पेरणी झाली नाही. यंदाच्या रब्बी हंगामासाठी छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या तीन जिल्ह्यात रब्बीचं सर्वसाधारण क्षेत्र सात लाख एक्केचाळीस हजार एकशे ऐंशी हेक्टर इतकं आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील एक लाख नव्वद हजार नऊशे पस्तीस हेक्टर, जालन्यातील दोन लाख सतरा हजार आठशे ब्याण्णव हेक्टर, बीडमधील तीन लाख बत्तीस हजार तीनशे त्रेपन्न हेक्टर क्षेत्राचा समावेश आहे. या क्षेत्राच्या तुलनेत व प्रत्यक्षात पाच लाख त्र्याण्णव हजार चारशे नऊ हेक्टरवर म्हणजेच सर्वसाधारण क्षेत्राच्या तुलनेत ऐंशी टक्के क्षेत्रावर रब्बीची पेरणी झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक लाख एकोणतीस हजार तीनशे सत्तावन्न हेक्टर, जालन्यातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार सत्तावन्न हेक्टर व तीन लाख पंधरा हजार नऊशे चौऱ्याण्णव हेक्टर क्षेत्राचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वसाधारण क्षेत्राच्या तुलनेत सदुसष्ट पूर्णांक सत्तर टक्के, जालनामध्ये अडुसष्ट पूर्णांक पंच्याण्णव टक्के तर बीड जिल्ह्यात सर्वाधिक पंच्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के क्षेत्रावर सर्वसाधारण क्षेत्राच्या तुलनेत पेरणी झाली. तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी आहात का? तुम्ही कोणत्या वाणाची पेरणी केली? कमेंट करून नक्की कळवा. आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस ही पीक पाहणी सुरू आहे. ही आहे शेवटची तारीख. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस साठी ई पीक पाहण्याची प्रक्रिया एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू झाली असून पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत चालेल. त्यानंतर सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सहाय्यक स्तरावर पाहणी होईल. या प्रक्रियेत डी सी एस ऍप्लिकेशनच्या माध्यमातून जिओ फेन्सिंग तंत्रांचा उपयोग केला जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना स्वतःच्या क्षेत्रात उपस्थित राहून ई पीक पाहणी करावी. यावेळी ई पीक पाहणी तर दहा टक्के तपासणी ग्राम महसूल अधिकाऱ्यांमार्फत केली जाईल. शेतकऱ्यांना त्यांच्या पीक नोंदी आणि निरीक्षणासाठी मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. तसेच दुरुस्ती प्रक्रियेसाठी नवीन सूचना जारी केल्या. शेतकऱ्यांनी या प्रक्रियेत सहभाग घेऊन आपली ई पीक पाहणी वेळेत पूर्ण करावी, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळवण्याकरता कोणती अडचण भासू नये. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.